मोताळा तालुक्यातील माळेगाव या गावातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी बुलढाणा वन विभाग आणि पोलीस प्रशासनातील कर्मचारी अधिकारी माळेगाव येथे पोहोचले होते, परंतु माळेगाव येथील नागरिकांनी या पथकावर हल्ला चढविला आणि यात अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली, त्यांचे काचा फोडण्यात आले. मोठं नुकसान यात प्रशासनाच्या वाहनांचं झालेलं आहे आणि दुसरीकडे वन विभागाचे आणि पोलीस कर्मचारीसुद्धा जखमी झालेले आहे. काहींना मोताळा येथील ग्रामीण रुग्णालयात तर दोन लोकांना बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आलेले आहे. या घटनेची माहिती मिळताच बुलढाणा SP Nilesh Tambe तसेच DFO Saroj Gawas हे सुद्धा आता या ठिकाणी दाखल झालेले आहे. मोठा फौजफाटा तैनात आहे आणि गावातील माळेगाव येथील काही नागरिक आलेले आहे सध्या आणि ते जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे आणि DFO Saroj Gawas यांच्याशी चर्चा करीत आहे. सध्या तणावाचे वातावरण झालेले आहे आणि या चर्चेअंती काय निर्णय होतो हे पाहावे लागेल.